तो देखो गाइस, न्यू वीडियो के साथ हम आ चुके हैं नई मस्ती करने.
खाली में जाओगे तो पसीना जाओगे.
तर चला बघूया काय होतंय पुढं.
एक दोन
तर नवीन अपडेट आले आणि अपडेट आले म्हटलं हॅक तर येणारच.
सगळे सगळे तीच पॉईंट बरं का, तोच पॉईंटला जायचं तिथं कोण नाही.
आता बघू किती हॅकर सापडत्यात. त्याच गोष्टी मित्रांनो, मी उतरलोय मस्त ब्लॅक होलमध्ये. ब्लॅक होल म्हणजे ब्लॅकवाला इव्हेंटमध्ये उतरलोय.
एकच गोळा येऊ शकतो.
तो गाइस, क्या कहना है इस अपडेट के बारे में, कैसे है अपडेट, कमेंट में बताओ जरा. मग जरा शेवटपर्यंत बघून सांगा बरं व्हिडिओ कसा झाला आहे. चला मग बघू व्हिडिओमध्ये नक्की आहे तरी काय. थांब थांब रे भाया, रुक रुक रुक. अरे दिस की आता शेमडे, जेव्हा नाही तेव्हा दिसत नाही, जेव्हा फायटिंग देतोय शेमण.
Help!
तर ते जाऊन दे, त्याला सोडा. तिथं मला भेटते बिझॉन आणि बिझॉनने मी खाली जातो. तेवढ्या तिथं एक कोपऱ्यात बांधा दिसतो, त्याला स्नायपर मारायची प्रयत्न करतो.
अरे ह्याच्या गोळ्या, ह्याच्या गोळ्या, माझ्या गोळ्या, माझ्या गोळ्या नाही.
Help!
अरे तेरी माँ की. हे आण इकडे. हा तुझे येऊन जातात इकडे.
Marked a location.
हाकला का, हाकला का? इकडून येऊ शकतो.
Watch out!
Healing आहे ना
तर त्याच्याकडनं मार खाऊन मी होतो इथं रिवायव आणि तो
इथं आहे. कडक.
मित्रांनी दिलं याला नॉक, फिनिश पण मारलं. मग आलो इकडं, तर इथं उडी मारून जातो खाली आणि इथं पुढं बांधा असतो, त्याला मारण्यासाठी जातो, रश मारतो.
Watch out!
तर तेवढ्यात बघा काय होतंय.
बंद आहे आत.
Marked a location.
तो मला डॅमेज देतो आणि मी पण मग बॉम्ब फेकतो त्याच्यावर. तर तेवढ्यात त्याची मॉल येते, बॉम्ब जातो पण त्याला काय होत नाही.
माझी गांड जाळली का नाही वाचलं.
दुसरा बॉम्ब फेकतो, तो पण काय होत नाही त्याला त्याने पण. मग मॉली टाकतो, मॉली चुकीच्याच जागी पडते. तर रश मारायला जातो मी पुढं, तेवढ्यात त्याचा बॉम्ब येतो आणि मीच फुटतो. मग काय, मी इथं बसलेलोच असतो, मित्राला म्हणतो बस
येईल बघ बाहेर.
Help!
पुढं.
अबे भयंकर टके काय कॅम्पर हो
तेवढ्यात बघा.
Watch out!
Duplicate साला भडवा.
सो इसी बात पे हमारे कैंपर ने बना दी पेटी और हम आए छोटी इवेंट पे.
स्मोकर बंद लय बंद
तो देखो यहाँ क्या होता है.
एक नॉक फिनिश
तर मी त्याला येता येता स्पॉट केलं तर त्याला नॉक फिनिश टाकलं.
नाही.
नॉक फिनिश टाकून थांबलेलोच असतो मित्रासाठी, तेवढ्यात दुसरा बांधा ॲड होतो, त्याला पण दिला नॉक.
एक
तर मी इथं त्याला फिनिश मारण्यासाठी उडी मारत असतो. तेवढ्यात काय उडी त्याच्याकडे जाते आणि तेवढ्यात माझा मित्र पण येतो खाली. मग लुटतो आणि पुढं फाईट घ्यायचीच असते. तर बघा पुढं काय होतंय.
पलीकडनं पण होते.
पुढे धोका आहे.
इथं वरकच जाते. कॅम्परांना तुला माहिती असतं. ए आमने ये इकडे नाही, इकडे ये मागे. ये बाई रे या इकडे इथून उड्या पाण्यात ये इथून.
Marked a location.
गेले पिल्ल पण उड्या मार तिकडं. गेलो गेलो बॉम्बाला.
तर या इव्हेंटमधले एवढं कॅम्पिंग जागेचं काय माहिती नव्हतं मला.
ये बघ आता हात खालची बी हालतोय.
तर कसं तरी उड्या मारत मारत आलो आणि सक्सेसफुल झालो. तर तेवढ्यात माझा मित्र पण खाली पडलेला. मग मित्र खाली पडलेलाच, मग त्याला म्हटलं तू खालचे बंदे मार, मी वरून बघतो काय दिसतंय का.
बहीण का टाका बरं तोंडा उतरलाय.
तर मित्रांनो काय म्हणायला पाहिजे अशा पोरांना, भाई काय उतरलाय तो डायरेक्ट अंगाव, काय कळायला पण नाही की बंदा
Don't give up. Your teammates can
जा रिकॉलला.
उतरलाय.
still recall you.
यार पडलो टुलू. वय यार इतकं लुट काय भेटतंय राव तुम्हाला? खरंच तुम्ही एवढं का लुटताय हेच कळत नाही भाई.
तर तुम्ही पाहिलंच असेल की हा चाकू आला आहे नवीनवाला आणि या चाकूची पावर अशी आहे.
लुटून भेटतं काय?
तर माझा मित्र पण भाई अख्खं इव्हेंट एकट्याने लुटलंय तरी त्याला लुटायचंच होतं, अजून रिकॉलला जायला मागतच नव्हता.
अरे तो एक पॉट बंदा बिंदा आला असेल तो आज का बंद आहे?
तर ह्याच गोष्टी इथं एक बॉट किंवा बंदा आलता, त्याला म्हटलो हान तेवढा, तर तो बसलाय शोधत काय.
कॉल करून म्हणायला बस आणत.
तर त्याला स्पेक्ट करायचं सोडून मग मी ह्याला सांगत होतो कसं खेळ.
काय करतोय? मशीन गन, मशीन गनचा स्प्रे नंतर बसतो. एक बांधा वरच होता, मला आणलं तिथं. एक याचा तिथे बंद आहे काय? कडक घुस मार छोटा उसकी ते वगैरे बा ठोकून वाचकून वाकू वाकू ठोक कोपऱ्यातच बसला असेल. कोपऱ्यात सेपरे मारतोय. मागचा खायचा म्हटलं तुला.
तर इथं त्याला सुद्धा आला अपयश, त्याला पण पडल्या मागून.
अरे तुला म्हटलेलं ना खा, मग झालाय ना म्हणून तर सांगतोय.
मग काय मित्र गेला रिकॉलला.
मी त्यालाच खायला म्हटलेलं तुला, तू गेलाय तिथं.
तर तेवढ्यात मस्तपैकी रिकॉल होऊन येतो इव्हेंटवर लुटायला.
तर इव्हेंटला लुटायला येतो, पण सर्कल निघून गेलेला असतो इव्हेंटवरनं, त्यामुळं पटापट लुटून निघायचं असतं, कारण की झोन आलेला असतो, त्यामुळं पटापट लुटतो आम्ही. आणि मित्रांना म्हणतो की लुटा पटापट. आणि तेवढ्यात मला शॉटगन दिसते. पोरांना म्हणतो शॉटगन पाहिजे का, तर बघा लगेच शॉटगनचा आवाज दाखवतात कसे.
शॉटगन पाहिजे कोणाला? तुझ्या गावात अरे बॉट ए भिकार चोटांनो का हावरट आहेत रे.
तर म्हटलं जरा व्हिडिओ बनवतो, 1-2 किलो वाढवण्यासाठी बॉट मागतात, तर हेच बॉट मारतात, तर मला काय देणार आहे.
हा तुला सांगतो नंतर केडी मेंटेन, याचं उत्तर भेटेलच तुला. बॉट आया, बॉट आया, भगवान के घर से बॉट आया. अरे भैया अंकल जी क्या कहते हो? लोड कर रहे हैं, पागल हो गया, पागल पागल हो गया क्या?
I got supplies.
Load करने की जगह ही क्या
Awesome.
तर कुठं एखादा बॉट येतो तर बॉट पण बघा इथे येऊन लोड करतोय का, वाह रे क्या बात है, मजा ही अलग है इनकी.
है लोड करने लगा
तर मग इव्हेंटमधनं येतो मस्त धूम मचाले धूम मचाले कर आणि रिकॉल होतो तर तो उधर कोई नहीं रहता.
ये हो किसकी गाड़ी, गाड़ी में ना कोई.
और ये देखो लैग होने का शुरुआत हो चुकी है हमारी गेम की, तो इसी बात पे
भाई लॅग काय झाली? Winter gaming lags. Wait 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 wait, कुछ पैसा वसूल हो जाए. पैसे में मिल गया पैसा, मिल गया पैसा. अबे किधर मारा है भाई, मेरे पास कुछ नहीं है. मार्क वाक नाम की चीज होती है भाई अपने वहाँ इसमें. गाडी घेऊन ये भावना.
तर इथे मित्राला बघा किती वेळच म्हणतो मार्क कर मार्क कर, बाईने मार्कच नव्हता केला, काय माहिती कुठं बंदा मारलेला.
अरे बॉट आणलाय का काय कुठं?
मग नंतर शेवटला कळतंय बघा जरा कुठं मार्क कुठं मारलाय बंदा.
ए यार मार्क पण असतो रे बॉट. बंद आणलाय का बॉट आणलाय?
सो गाइस आपके भी स्क्वाड में ऐसा बंदा है क्या जो
Watch out.
कोणता बॉट?
कि मार्क मारने के बाद करता है?
बॉट नाही बरोबर आहे.
सो हमारे स्क्वाड में तो ऐसा बंदा है, देखो आप.
अरे बॉट आणलंय.
तो यहाँ बनाए उसने पेटी और यहाँ बनी पेटी, मतलब बॉट ही था वो.
चल गाडी काढ. हेलमेट नाही. बरं झालं हेल्मेट भेटली कमीत कमी.
तर इथं लूट बीट करून मग आम्ही पण निघतो इथून बंद्या.
किधर गया ड्राइवर? ए गड्डिया निकाल.
याच गोष्टीवर आम्ही निघतो आमची मस्त फरारी घेऊन बंद्यांच्या शोधात. आता बघू.
इतना कम किलवा है इधर, वो एक तो और तुम बोल रहे हो हिंड रहे हो वैसा ही कुछ समझ आता है क्या तुम लोग को? क्या चल जाने दे. अबे तेरे घर में दुकान वाले हेवी ड्राइवर को गाड़ी चलाने क्यों दी?
तर मित्र इथं मला देतो गाडी चालवायला और त्याला मौत से डर नहीं लगता है, झुक रहा है साला बाहर.
इटा पिटा नाचो गाओ जीवना खाओ जियो. बंदे आ गए तो बघ.
तर मग मी इथून गाडी घेऊन निघतो.
लॅग झीक बघ.
लॅग होत असते गेम.
लॅग झाली मोक्कार मोक्कार लॅग झाली बघ, मोक्कार म्हणजे मोक्कार. तुकडा पडायला आलाय बार, लॅग इतकी झाली. अरे इथं बंदे क्या. हा एक एक नॉक कर, एक नॉक कर.
काय चाललंय? कल्टी केला का नाही एखादा?
तर मित्राला इथं म्हणतो एखादा नॉक काढतो, तर एकही नॉक काढत नाही आणि आम्ही इथं थांबतो.
थांबव का इथं स्क्वॉड हाऊसला? थांब, इथंच थांबवतो.
आता बघा ही फाईट कशी होती.
घ्या पाहिजे तुम्ही. कालून डाज आली, थांबली, डाज आहे, थांबली इथं.
Watch out!
अरे यार Jio छपरी, Jio डुबली माणसाला. होय बे.
तर तुम्ही बघितलं तिथं काय Jioमुळे नॉक झाला राव.
बंद येतोय.
Watch out!
भाई मी इथं लॅब केलं मध्ये, याला काय अर्थ आहे का?
Help!
आणि तेवढ्यात माझा मित्र पण बॉम्बने
इकडे ये.
Marked a location.
फुटून फिनिश झाला.
दगडापाशी लप ना.
तर तेवढ्यात मी पण पोहोचलो. मग इथं मस्तपैकी मित्रापाशी रिवाय घेत होतो. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे Jioबद्दल?
Jioच्या चुत्या पण दे यार, भांगरी काय चुत्या आहे ना Jio छपरी डुबली.
Awesome.
रे राग आला भडवा.
मग तिकडे वरबंदे आलेले असतात, त्यासाठी मग इथं हिलिंग करतो, हिल मारतो, चाकूने मारायला जायचं प्लॅनिंग करतो.
हो हट. अरे वो भूल ही गया.
परत बनती पेटी. तर कसं तरी घसकत घसकत खा बंद्या मित्राकडे जातो. तर बघा पुढं काय होतंय.
अरे यार, Jioने काशी घातली.
भाई मेरे साथ ही क्यों होता है ऐसा?
बडा Nice Excellent work.
Awesome.
इथं इथं खाली मॉली फेक ना, तिथंच थांब, खाली मॉली फेक फक्त. हा, इथंच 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 ये, इथे ये, इथे ये. ऐक ना भाई, इथे ये.
तर मित्राला बोलवतो इथं, कारण की बॉम्ब आणि मॉलीने फुटू नाही म्हणून. त्यामुळं इथं मस्तपैकी मॉली खाली झालेली आहे, त्यामुळं कोणी येऊ शकत नाही. मग माझ्या मित्राला म्हणतो कर शिवाय.
माहित होती बॉम्ब बॉम्ब करणार.
तर बघा पुढं काय होतंय.
अरे के टाइमिंग पे आए भड़वा.
Awesome.
अब इसके माँ की ऑन टाइम आलाय तो, ऑन टाइम.
इसके तो मजे हो ही गए, क्योंकि ऑन टाइम काय भारी येऊन भाईने नॉक दिलाय.
बॉम्ब आला, बॉम्ब आला भाई, पळ, बॉम्ब आला.
तर काय नाही मित्रांनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.